नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रेश्मा आणि तुमच्या सर्वांचं recipes and much more चॅनलवरती खूप मनापासून स्वागत. तर मी काही दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता की जो होता गृहिणी घरी बसल्या कोणतं काम करून पैसे कमवू शकतात हा व्हिडिओ. तर त्याच्यावरती मला काही ताईंनी कमेंट केली होती की ताई हे तर झालं शहरातल्या गृहिणींसाठी, तुम्ही आम्हाला असे काही व्यवसाय सांगू शकता की जे गावाकडच्या गृहिणी पण करू शकतात आणि काही पैसे कमवू शकतात. म्हणून आपण आज तो व्हिडिओ घेऊन आलो आहे ज्याच्यामध्ये मी असे व्यवसाय सांगणार आहे ते गावाकडे राहणाऱ्या गृहिणी पण करू शकतात आणि त्याच्यातून बऱ्यापैकी त्या पैसे कमवू शकतात. तर मी सगळ्यात आधी हे क्लिअर करणार आहे की कोणताही व्यवसाय आहे ना तो छोटा किंवा मोठा कधीच नसतो. तुम्हाला फक्त ना एखादं काम करण्याची जिद्द तुमच्यात पाहिजे. आणि खरं सांगू, कोणतंही काम करण्यासाठी किंवा पैसा कमवण्यासाठी ना शिक्षण कधीच लागत नाही. तुम्ही कमी जरी शिकला असाल किंवा तुम्ही शिकला जरी नसाल ना तरी तुम्ही खूप चांगला पैसा कमवू शकता. त्यासाठी फक्त एकच आहे की तुम्ही जे काम करता ना ते तुम्ही फार जिद्दीनं केलं पाहिजे, त्याच्यात तुम्ही स्वतःला झोकून दिलं पाहिजे आणि तुम्हाला त्या कामाची कधी लाज नाही वाटली पाहिजे. तुम्हाला त्या कामाचा अभिमान वाटला पाहिजे आणि तुम्ही त्या कामाला तेवढा प्रखरतेनं केलं पाहिजे. तुम्ही यशस्वी नक्की व्हाल. तर हे काही म्हणजे बेसिक गोष्टी आहेत की त्या कोणतंही काम किंवा कोणताही व्यवसाय करताना आपण पाळल्या पाहिजेत. आता आपण वळूया की गावाकडे राहणाऱ्या गृहिणी किंवा महिला कोणती कामं करू शकतात किंवा गावाकडे राहणारी महिला समजा किंवा गावातली राहणारी फॅमिली असू दे, कोणती अशी एक्स्ट्रा कामं असतील किंवा कोणते व्यवसाय करून थोडासा पैसा कमवू शकतात. तर त्याच्यामध्ये तुम्हाला ही सर्वांना माहीत आहे, गावाकडे सगळ्यात महत्त्वाचा आणि मेन जो व्यवसाय चालतो तो म्हणजे शेती, बरोबर. तर कसं होतं, काही लोकं आहेत ते ना पारंपरिक पद्धतीची शेती करतात, पण मी म्हणेल थोडंसं ना तुमच्या शेतीला आधुनिकीकरणाकडे न्या. जे आधुनिक तंत्रज्ञान आहे ना त्याचा वापर करा. तुमच्या शेतीमधून तुम्ही जेवढं पिकवता ना त्याच्या दुपटीने नक्कीच तुम्ही पिकवाल. त्याच्यामुळे काय होईल, तुमच्या कुटुंबासाठी लागणारं जे धान्य अन्नधान्य आहे ते वेगळं काढून तुम्ही राहिलेलं बाकीचं अन्नधान्य आहे ना ते जवळच्या बाजारपेठेमध्ये जाऊन विकून नक्कीच थोडेफार पैसे कमवू शकता. थोडेफार काय, चांगले पैसे कमवता येतात ह्याच्यातून. तर हा आहे मेन आपला शेतीचा. तर म्हणाला आता हे तंत्रज्ञान, तर सांगू का, हे जे शेतीचे जे आधुनिक तंत्रज्ञान आहेत ना त्याचे काही यूट्यूबचे व्हिडिओ पण अवेलेबल आहेत. काही शेतीचे मार्गदर्शक आहेत, शेती कशी करायची ते खूप चांगल्या प्रकारे हे आपल्याला समजावून सांगतात. तर तुम्ही त्यांच्याकडून हे शिकू शकता. किंवा मला असं वाटतं की शासनाचे पण काही आहेत, जे शासनाने काही योजना राबवलेल्या आहेत त्या योजनांथ्रू पण तुम्ही बऱ्याचशा गोष्टी शिकू शकता. आणि शासनाच्या काही दुसऱ्या पण योजना आहेत, जसं की कुक्कुटपालन, गाईंचं पालन, शेळीपालन, मत्स्यपालन, हे जे आहेत ना याचा पण तुम्ही ना लाभ घेऊन जर तुमच्याकडे जमीन असेल तर त्याच्यातूनही तुम्ही बऱ्यापैकी पैसे कमवू शकता. शासन तुम्हाला त्याच्यासाठी अनुदान देतं. तर हा ना एकदम मेन उद्योग झाला, व्यवसाय झाला जो गावी चालतो. आता ह्याला पूरक असे कोणते व्यवसाय आहेत, जसं मी आत्ता पण सांगितलं, जर तुम्हाला मोठ्या प्रमाणावर कुक्कुटपालन वगैरे नसेल जमत तर छोट्या प्रमाणावर करा, जेवढं तुम्हाला झेपतं तेवढं कुक्कुटपालन करा, तेवढं शेळी शेळीपालन करा.
गायी आहेत त्यांना सांभाळा, याच्यातूनही तुम्ही चांगले पैसे कमवू शकता. आता गायींचं उदाहरण घ्या, दूध आहे, दूध विकून पैसे कमवता येतात, दुग्धजन्य पदार्थ विकून पैसे कमवता येतात, गायींचं जे शेण आहे त्याच्या गोवऱ्या बनवून त्या विकून पैसे कमवता येतात, त्याच्यानंतर जे गोमूत्र आहे त्या ते विकून पैसे कमवता येतात. तर फक्त तुम्हाला माहिती आहे का, पैसे कमवण्यासाठी खूप सारे मार्ग आहेत. सेम शेळीपालन आहे, कुक्कुटपालन, अंडे वगैरे. गावाकडच्या अंड्यांना खूप डिमांड आहे, त्यामुळे तुम्ही त्याच्यातूनही चांगला पैसा कमवू शकता. फक्त तुम्हाला ना त्या गोष्टींचं माहिती असणं जास्त गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही ना यूट्यूब किंवा इतर काही ठिकाणी जर काही तुम्हाला माहिती भेटत असेल किंवा तुमच्याकडे एखादा तज्ज्ञ माणूस असेल, त्याला ह्या सगळ्याची माहिती असेल, तर त्यांची मदत घ्या आणि त्यांच्याकडून हे सगळं शिकून घ्या. आणि हे सेल करण्यासाठी तुम्ही ऑनलाईन सेल करू शकता. आता गावी म्हण गावाकडे म्हटलं तर काही आहेत लोकं, त्यांना म्हणजे असं नाही झालं राहिलं आजकाल की शहर आणि गाव असं काही नाही राहिलं आहे. म्हणजे गावाकडे राहणाऱ्या पण बऱ्याच लोकांना मोबाईल चांगला वापरता येतो, यूट्यूब बघता येतं, ऑनलाईन आहेत ना बऱ्याचशा गोष्टी त्यांना कळतात. तर तुम्ही त्या ऑनलाईन जे ॲप्स आहेत ना त्यांचा पण वापर करून किंवा ऑनलाईन मार्केटिंग करून तुम्ही तुमचे जे प्रॉडक्ट्स आहेत ना ते सेल करू शकता. किंवा जर ते होत नसेल तर ऑफलाईन, ऑफलाईन म्हणजे जवळची बाजारपेठ असते, त्या बाजारपेठेमध्ये जाऊन तुम्ही तुमचा जो माल आहे तो तुम्ही विकू शकता. समजा शेणाच्या गोवऱ्या आहेत, गोमूत्र आहे, तर पूजेची दुकानं असतात, त्यांना भेटा, त्यांना सांगा, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, त्यांना कनेक्ट व्हा, ते घेतील. तूप असेल तर तिथे घेतलं जाईल. ह्या अशा प्रकारे तुम्ही तुमच्या वस्तूंचं मार्केटिंग नक्कीच करू शकता. आता हे झालं कुक्कुटपालन वगैरे ह्याच्याविषयी. दुसऱ्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये ना सगळ्यात मला एक आवडलेली गोष्ट म्हणजे मी आमच्या गावामध्ये बघते तीच सांगते, भाजीपाला आणि फळभाज्या पिकवणं. आणि त्या खरोखर सांगते गावातल्या गावामध्येच विकल्या जातात, त्यांचा सेल गावातच होतो. आम्ही जेव्हा गावी जातो ना तेव्हा आम्ही त्या आत्यांच्याकडूनच भाज्या घेतो. गावी आहे तोपर्यंत मस्त आम्ही ऑर्गॅनिक सगळ्या भाज्या खातो आणि येताना मुंबईला रिटर्न येताना पण आम्ही त्या भाज्या घेऊन येतो. म्हणजे असा छान असा उपक्रम आहे. म्हणजे जर तुमच्याकडे जागा असेल, पाणी असेल तर तुम्ही ना वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या अशा लावू शकता. छान अशा मेथी म्हणा, राजगिरा आहे, पालक आहे आणि काही फळभाज्या पण, टोमॅटो वगैरे, मिरची. तर ह्या भाज्या तुम्ही चांगल्या पिकवू शकता आणि ह्या भाज्या तुम्ही गावातल्या गावातच विकायच्या, तुम्हाला गरजच पडत नाही कुठे जायची. म्हणजे आमच्या गावात सेम असं चालू आहे, एक आत्या करतात, म्हणून मी तुम्हाला सांगते की तुम्ही पण हा पर्याय नक्की निवडू शकता जर तुमच्याकडे जागा आणि पाणी अवेलेबल असेल तर. आणि ह्याच्यातून तुम्ही चांगला पैसा कमवू शकता. तुम्हाला मार्केटिंगसाठी कुठेच जायची गरज पडत नाही, त्यांच्या घरी लोकं येतात आणि भाज्या घेऊन जातात, एवढं सांगते. तर हा झाला फळभाज्या, पालेभाज्या यांचा. आणि त्याच्यानंतर अजून मी दुसरा एक लास्टला सांगते, तो म्हणजे टेलरिंग वगैरे. तर काही गावाकडे बायका आहेत ज्यांना टेलरिंगचं काम खूप चांगलं जमतं, म्हणजे आणि त्या गावातल्या गावातच बऱ्यापैकी ऑर्डर्स घेऊन टेलरिंगचं काम करत असतात. पण गावात असल्यामुळं खूप मोठ्या प्रमाणावर त्यांना ऑर्डर भेटत नसतात. काय होतं, गावात काही खूप लोकं राहत नाही, त्यामुळं गावाशीच तुमचं एक हे राहतं, म्हणजे बॉन्डिंग राहतं की एवढ्याच फक्त मला ऑर्डर, आणि गावात किती म्हणजे ऑर्डर येऊन येऊन येतील, थोडंसं लिमिटेशन्स येतात. त्यासाठी तुम्ही काय करायचं, एखाद्या शेजारच्या बाजारपेठेमध्ये भेट जायचं, जिथे टेलरिंगची खूप मोठी दुकानं असतात, त्यांच्याशी कनेक्ट करायचं, त्यांना विचारायचं त्यांच्याकडे काही काम आहे का. जर त्यांच्याकडे काही कामं असेल किंवा मोठे कपडेवाली दुकानं आहेत त्यांच्याकडे काही कामे असतील ना, तर त्यांची कामं आहेत ना, त्यांना तुम्ही कनेक्ट होऊन त्यांची कामं तुम्ही स्वतः घरी करायला घ्या. त्याच्यातून तुम्ही खूप चांगला पैसा कमवू शकता. तर मी आतापर्यंत भरपूर सारे व्यवसाय सांगितले. मेन तर शेती आहे, शेतीला पूरक असे बाकीचे धंदे होते. त्यानंतर भाजीपाला, फळभाज्या वगैरे यांचा व्यवसाय आहे. त्यानंतर मी टेलरिंगचा पण तुम्हाला एक सांगितलं. आणि आजकाल ना गावामध्ये एक नवीन व्यवसाय म्हणा किंवा एक नवीन अपॉर्च्युनिटी बायकांना भेटते, ती म्हणजे केटरिंगची. जसं की शेजारी आता गाव आहे, तिथे हॉल आहे, तर त्या हॉलवरती ना जेव्हा लग्नाची वगैरे सराई असते, लग्न सराई, त्या लग्न सराईमध्ये त्यांना हॉलवरती काही बायका हव्या असतात, म्हणजे स्वयंपाक बनवण्यासाठी, वाढ वाढण्यासाठी वगैरे. तर तशा कामांसाठी पण जर तुम्ही फ्लेक्झिबल असाल तर तुम्ही त्या कामामधून ते कामं करून पण पैसा कमवू शकता. खूप साऱ्या बायका हा पर्याय पण गावाकडच्या निवडतात. मी तुम्हाला हे सगळे जे व्यवसाय सांगते ना, ते सगळे आपल्या आजूबाजूला किंवा मी आमच्या गावामध्ये माझ्या माहेरी सासरी बघितलेले आहेत, तेच मी एक स्टडी करून तुम्हालाच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. आता तेच सांगते, तुम्हाला याच्यातला कोणता करायचा किंवा तुमच्यासाठी कोणता सुटेबल आहे हे तुम्ही ठरवा. पण जे कराल ना त्याच्यामध्ये स्वतःला खरंच झोकून द्या आणि त्या तुमचं तुम्ही त्याला शंभर टक्के द्या, हंड्रेड पर्सेंट द्या, तुम्हाला यश हंड्रेड पर्सेंट मिळणारच. महत्त्वाचे जे सगळे मुद्दे होते ते आपण कव्हर केलेले आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर तुमचे कमेंट नक्की करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आठवणीने करा. तुमच्या सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद.